नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रासाटी येथे बार्टी या संस्थेमार्फत वृक्षारोपण. पाटण दरवर्षी पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या व संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरणविषयक निर्णय घेण्याची क्षमता निर्माण व्हावी म्हणून पोषक वातावरणाची निर्मिती करणे हा पर्यावरण दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू. पर्यावरण दिनानिमित्त पाटण तालुक्यातील रासाटी या गावात बार्टी या संस्थेमार्फत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये तसेच गावातील देवळालगत असणाऱ्या परिसरात आंबा, आवळा, पेरू, जांभूळ या प्रकारची झाडे लावून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. या उपक्रमात रासाटी गावातील लहान मुलांनी देखील सक्रिय सहभाग घेतला होता. ही अत्यंत कौतुकास्पद अशी बाब आहे. ही वृक्ष लावून त्यांचे संगोपन करण्याचा निर्धार या लहान मुलांनी केला आहे.
आज ग्रुप ग्रामपंचायत रासाटी अंतर्गत बार्टी या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम पर्यावरण दिनानिमित्त या ठिकाणी करण्यात आला आणि हा पर्यावरण दिन साजरा करत असताना काळाची गरज असलेल्या ऑक्सिजनसाठी आज आपण धडपडतोय. आज कोविड नाईन्टीनच्या महामारीमुळे ऑक्सिजनची किंमत वाढलेली आहे आणि हा ऑक्सिजन मिळवण्यासाठी कुठेतरी पर्यावरण टिकलं पाहिजे, झाडांची लागवड झाली पाहिजे, यासाठी ह्या संस्थेने घेतलेला पुढाकार आमच्या गावामध्ये सुरुवात केलेली आहे आणि इतर गावांनीसुद्धा त्याचा लाभ घ्यावा आणि या त्या ठिकाणी पर्यावरणाचा झाडांचा त्या ठिकाणी वृक्षारोपण करून सुरुवात करावी आणि ऑक्सिजनची वाढत चाललेली कमतरता ही कुठेतरी भागवायची असेल तर सर्व ग्रामपंचायतींनी एकत्र येऊन वृक्षारोपण करणं गरजेचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने आज आपण रासाटी या गावामध्ये वृक्षारोपण केलं. असंच आपण अजून दहा ते पंधरा गावामध्ये वृक्षारोपण करणार आहे. आज आपण पाहतोय कोविडच्या पार्श्वभूमीवरती ऑक्सिजनचा मोठ्या प्रमाणात तुटवडा पडत आहे. त्यामुळं आज आपल्या आपल्या महापुरुषांनी आतापर्यंत सांगितलं सांगितलंच आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, हे वृक्षाचं महत्त्व आपल्याला पूर्वीपासून महापुरुष सांगत आलेले आहेत आणि वृक्ष हे किती महत्त्वाचे आहेत. आज ऑक्सिजन आपल्याला लाखो रुपये देऊन दवाखान्यामधून विकत घ्यावा लागत आहे. तर आपण जर वृक्षाचं मोठ्या प्रमाणामध्ये रोपण केले, लागवड केली तर आपल्याला मोफत हा ऑक्सिजन हा उपलब्ध होऊ शकतो. ह्याच उद्देशासमोर ठेवून आपण बार्टी या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वृक्षारोपण हा सप्ताह साजरा करतो. यावर्षी आपण पंधरावडा साजरा करत आहे आणि गावोगावी सर्वांनी अ, वृक्षारोपण करावं असं मी सर्वांना विनंती करतो. अ, धन्यवाद.
यावेळी रासाटी ग्रामपंचायत सरपंच सौ सुरेखा कदम, उपसरपंच अश्विनी सकपाळ, सदस्य प्रवीण पाटील, रुपाली कुंभार, पोलीस पाटील, ग्रामसेवक भरत कोकणी, राजाराम कदम, पाणी पुरवठा कर्मचारी रवींद्र सकपाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य बंडू कदम, ग्रामस्थ तसेच पंचनामा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक श्री विकास कदम हे सर्वजण यावेळी उपस्थित होते. पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.